तर बघा, हे गावी आल्यानंतरच हे बघायला भेटतं. हे कांदा खोबरा मस्तपैकी चुलीमध्ये भाजून घेतलंय. तर हे आपल्याला गावीच आहे ना, खोबरा मस्तपैकी भाजलंय, कांदा भाजलाय, मस्तपैकी सगळं घेतलंय. आणि मेन भाग हा बघा, हा आपला गावचा पाटा, जो हल्ली कोणा पिंकीताई तयार करतायत वाटण गावच्या पद्धतीने. हे बघा, आता सगळं चेचून व्यवस्थित आता वाटायला सुरुवात, पिंकीताईने वाटायची सुरुवात केलेली आहे. आणि ही फक्त आपण कोकणामध्ये आपल्या गावीच हे असं मस्तपैकी, नाही तर आपला लाव दाबा मिक्सरचा बटन आहे, खटाव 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 काय हा, हीच खरी चवने पाट्यावरचं जेवण आज आपल्याला जेवायला भेटणार आहे.
हीच खरी चव आहे पाट्यावरची. मग नाही, मुंबईत आपण मिक्सरला लावला की खाल्ला.
हम्म चालला फटाफट. तुम्ही मुंबईला पण असंच करता?
मुंबईला कधी जर लहर आली तर आहे पाट्यावरचं बनवून खातो.
हा, पाटा आहे म्हणजे तुमच्याकडे पाटा आहे प्रत्येकाच्या.
आहे, माझ्याकडे आहे
हा, ज्याला आवड आहे त्याला सवड आहे नाही बघा.
चव आहे आणि आवड पाहिजे.
हा. आणि कोणताही म्युझिक लावायची गरज नाही. या बांगड्यांचाच आवाज बघा कसा झनझन हे बघा, आहे ना. वाटण पण वाटण आणि म्युझिक पण पाहिजे तशी करायची.
पण
अच्छा, चला बघू, अर्ध थोडं थोडं घ्यायचं असतं.
हो.
ते बघा, अजून वाटप आहे आपलं, एवढं सगळं तयार करू आपण. मस्तपैकी चिंबोरे आणि आपले मुठे झालेत. आता हे बेसन, आता ह्याचा मसाला तयार करून हे भरीत, ज्यांनी रायगडचे आहेत त्यांना हे कळेल ना सगळं माधुरी आणि पिंकीताई, बरोबर की नाही? हो, चला हे बघा, हे कळेल. आता हे तयार करू आपण. आणि मग आता मित्रांनो वाटण आपला तयार झालेलं आहे. काय बरोबर ना पिंकीताई?
हो, भरपूर वेळ गेला.
किती टाइम गेला? जवळजवळ अर्धा तास, अर्धा तासाच्या वर ना?
नाही, अर्धा तास नाही लागला, पण गेला तसा वेळ.
नाही ना, तेवढा टाइम जाऊन पण वाटणाचं स्ट्रक्चर बघा, हे जरासं हिरवसरच झालं असतं, पण आपण खोबरं आणि कांदा चुलीवरती भाजून घेतला, त्यामुळे जरा याचं कलर असं दिसतंय, नाही तर ते हिरवंगार दिलं दिसलं असतं.
आता सवय गे होईल आला. भाज चुलीवर भाजून घेतलेला ना जरा.
तर मुंबईला कोण जास्त भाजतंय नाही भाजतंय, पण छान खमंग असा सुवास सुटलाय आपल्या कवट्या. आणि हे भेंडी चिंबोऱ्यांचे, आणि हे ते भरण्यासाठी केलेलं मिश्रण. ओके, आणि हे आपलं गावरान पाट्यावरचं वाटण. आता हे सगळं मिक्सिंग, नंतर इसको भरिंग आणि इसको करपिंग आणि मग खाईंग. वा वा वा, हे बघा आपले आचारी ओके मध्ये तयार आहेत. मित्रांनो, आपण गावरान मुठ्यांचा आणि चिंबोरीचा कालवण करायला सुरुवात करतोय. पिंकीताई आचारी, हे काय टाकलं?
लसूण, कांदा, आता कढीपत्ता.
हां हां, कढीपत्ता. ओके, मस्तपैकी फोडणी दिलेली आहे. सुगंध सुगंध. आणि हे चुलीवरती, हा, कोणती गॅस नाही, हे आपण करतोय चुलीवरती.
हां, चुलीवरचा वाटण.
आता गेला मसाला, स्पेशल मसाला,
आगरी कोळी.
आगरी कोळी मसाला.
हळद,
हळद, गरम मसाला,
गरम मसाला. ओके, घमघमाट नाही.
हम्म
हे गावीच बघा, गावचं वातावरण कसं मस्त एकदम सर्व हिरवगार आणि त्यात हे गरमागरम चिंबोरीचा रस्सा मुठ्यांचा आणि हे आपलं वाटप जे आपण पाट्यावरती वाटलंय है ना, हे तर मेन आहे त्याचं.
पाट्यावर. हम्म पाट
हे महत्वाचा भाग म्हणजे आपण पाट्यावर वाटलेलं वाटण. ओके, बघा कसा कलर बघा मस्त आपला. बघा कलरवरनच कळेल की याच्यात कोणत्याही प्रकारचं काही टाकलं नाहीये. आपलं जे नैसर्गिक पद्धतीने आपल्या घरगुती पद्धतीने तयार केलेला हा गावरान चिंबोऱ्यांचा रस्सा.
सगळं आपल्या घरातलाच मसालेला
बघा मसाला आपला मस्त खरपूस असा भाजून घेतलेला आहे, मस्तपैकी गरम झालेला आहे मंद आचेवर आपल्या, मंद नाही एकदम चालू आहे पण चांगली आहे.
टाकत नाही.
आणि बघा आता हे सगळ्यात महत्त्वाचं जे चिंबोरे असतात, जे मुठे आहेत आपले, त्यांचे जे नांगे असतात छोटेवाले, त्याचा हा पाणी पाट्यावरती ना याच्यावरती वाटून बारीक करून हां गाळून घेतलेला आहे.
पाट्यावरती बारीक करून गाळून घ्यायचं.
महत्त्वाचा भाग चव येईल. बघा कसं वाटणाने आपल्या मस्त तेल सोडलंय, मस्त कलर आपला गरम झालेला आहे.
हम्म
तर आता त्यानंतर हा आपला स्पेशल चिंबोऱ्यांचंच नांग्यांचं पाणी. ओके, त्याने अजून टेस्ट वाढेल ना.
हम्म अजून टेस्ट वाढेल.
बघा आता स्ट्रक्चर. तर आता थोडं पाणी टाकून घेतलं आपण. आता उकळी येईपर्यंत थोडं आपण आपला चूळ फास्ट करूया. याला कुठल्याही व्यक्ती रेग्युलेटर नाही आहे, आपण आपल्याला ॲडजस्ट करायला लागेल फास्ट करायसाठी. तर आता हा फास्ट लावलाय. आता ह्यात एक ग्लास पाणी अजून ॲड केलेलं आहे. आता उकळी येईपर्यंत आपण वाट बसू. चिंबोऱ्याच्या आणि मुठ्यांच्या कवट्या आहे ना, आपण आता भरण्याचा कार्यक्रम हे मगाशी बघितला तुम्ही, मसाला आपण कसा तयार केला.
हम्म कवट्या.
तर आता पुढे आपण बघायचंय ते कसे भरतात. आता हे मस्तपैकी भरून घ्यायचे आहेत. पिंकी ताई त्या भरतायत. अशा सगळ्या पटापट पटापट भरून घ्यायच्या आणि मग ते रस्स्यामध्ये आपल्या जातील. ओके ना, मस्त.
हम्म
ही चव न्यारीच नाही, ही मजाच वेगळी.
नाही, ही रायगडमध्ये, कोकणात.
ही कोकणात आलो, रायगडमध्ये आलो आणि हे नाही केलं तर मग काय केलं है ना.
हा, काय केलं
नॉनव्हेज लवर्स लोकांना, नाहीतर बोलतील सगळ्यांनाच नको बाबा, हा है ना. चला बघू, मस्तपैकी सगळ्या भरून घेऊया आपण. बघा आपल्या रश्श्याला मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता पुढचं तयार खायला माणसं वाट बघतायत चुलीवरचं जेवण.
ते झालं.
बघा रश्श्याला आता मस्तपैकी उकळी आल्यानंतर आता हे आपल्या चिंबोऱ्यांचं त्याच्यात सोडायचं आहे. ओके, आता सोडलेलं आहे. चिंबोरे आपल्या गेल्यात मस्तपैकी.
आता मस्तपैकी चुलीवरती तयार ना, हे टाकलेलं आहे. उकळी तर आलेली आहे मस्तपैकी. आता परत एकदा उकळी येईल नाही, आता एक उकळी येईल, त्यानंतर आपल्याला हे सोडायचे आहेत कवट्या, त्यानंतर आपल्याला उंडे पण टाकायचे आहेत.
उकळी यायला पाहिजे.
त्यानंतर आता उकळी मस्तपैकी आलेली आहे आपल्या रश्श्याला. त्यानंतर आता आपल्या हे टाकूया ना, भरलेली आपली कवट्या आहे बघा, बघू शकताय मस्तपैकी भरली आहे स्ट्रक्चर चिंबोरीचं. आता ते सुरुवात एक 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 करून कढईत चालली आहे.
गरम झाला जाम.
पिंकीताई करतायत. हां, चटके खायला लागणार. तो गाणं आहे ना, आधी हाताला चटके मग मिळते भाकर, अरे संसार संसार है ना, जशी चुलीवर भाकर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. ओके ना, बरोबर ना बोललो मी? हा, अशाच पद्धतीने चुलीवरचं जेवण असतो. आता कवट्या वगैरे भरून झाल्या, आता उरलेले आपल्या पिठाचे पिंकीताई सोडते उंडे म्हणतात ना यांना. हा उंडे. आता हे मंचुरियन सोडताय का तुम्ही? हे आम्ही सोडले असते पटापट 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 दा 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 दा. हे व्यसनाचे. हा, हे मंचुरियन नाही तर <laughs> नंतर पण ते मस्तपैकी. चला आता ह्यांचे गुंड्या, ज्यांना काही काही जणांना हे पण आवडतात ना असे रस्स्यामधले. चालेल चालेल चल, गावरान पद्धतीनं बघ श्री चिकन तयार केलं आहे. खेकडा रस्सा आपला फायनल टच मध्ये आपल्या चिंबोऱ्या कशा वरती आल्यात, सगळं तयार झालंय मस्तपैकी स्ट्रक्चर बघा आपला मस्तपैकी चुलीवरचं चिंबोऱ्यांचा रस्सा तयार. चलो तलो खाणं पैसो. मस्तपैकी आपला रस्सा आता आटलेला आहे आणि मस्तपैकी एकदम घमघमाट आणि एकदम ना, बरोबर ना, दाखवा बघूया.
हे बघा, ही मोठी भरलेली ना मोठ्या बेसनामध्ये, हे बघा बेसनात भरल्यात.
हे बघा, हा हा बघा मस्तपैकी आता रस्सा आटलेला आहे आणि ते आपले भिजले, हा ते पण मस्तपैकी तयार झालेत ना.
आणि हे गोळे सोडलेले ना आपण, दाखवते हा. हे बघा.
हा हे बघा गोळे एकदम मस्तपैकी सगळं मस्तपैकी शिजलंय.
हम्म
धन्यवाद, तुम्ही आम्हाला मोळाची रेसिपी सांगितलात. आपण ताव मारायचा आहे मस्तपैकी दाबून चुलीवरची चिंबोऱ्यांची आणि मुठ्यांचा रस्सा, या गावरान रस्सा.
मोत्यांचा.
हो, आणि खाणारी गँग ती बघा तयार पत्रावळ्या घेऊन. हा ओके ना, चला बाय. आता आपण बसलोय, आपला मस्तपैकी पंगत तयार, गावरान चिंबोजीचं कालवण तयार. माधुरीने खाल्लाय फर्स्ट बाईट, कसं आलंय? हो रेसिपीवाले यांनी तयार केलेल्यांना आवडलंय की नाही? तुम्हीच तयार केलात, कसं आलंय? मस्त आलंय. भाऊजी हा, एक नंबर. चला हो मावशी, खाल्लात काय? हा, छान झालं. पूजा मॅडम ओके ना? ए पूजा मॅडम नाही खात, ती सुकट खाते. तिने तिनेच बनवलेलं.
वांग्याचं भरीत.
तिच्या हिच्या पंक्तीमध्ये कॉकटेल आहे सगळं. वांग्याचं भरीत आहे, सुकट आहे, अंडा आहे, चपाती आहे. श्री पण खेकटे नाही खात ना? चला तर, आणि फायनली आम्ही पण टेस्ट केलाय, एक नंबर झालाय, खूप छान. चला.